जय महाराष्ट्र. मी संदीप नागनाथराव जिल्हेवाड, उपशहर प्रमुख, सिडको नवीन नांदेड, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, प्रभाग क्रमांक 20मधून इच्छुक उमेदवार आहे. गेल्या वेळेस 2017मध्ये मला पक्षाने उमेदवारी दिली होती. त्यावेळेस जनशक्ती आणि धनशक्ती असा हे झाला, पण माझा त्यावेळेस पराभव झाला. धनशक्तीपुढे मी टिकू शकलो नाही, पण जनतेने भरभरून मला प्रेम दिलं, आशीर्वाद दिला आणि यावेळेससुद्धा मला पक्षप्रमुख आणि पक्षाने संधी द्यावी. आणि यावेळेस जे 5 वर्षामध्ये जे विकास झाला नाही सिडको हडकोमध्ये प्रभाग क्रमांक 20मध्ये, ते मी विकास करून दाखवेन. सोन्याची संधी म्हणजे संधीचं सोनं करून दाखवेल आणि जनता यावेळेस माझ्या कामाची पावती मला देईल असा माझा विश्वास आहे. आपल्या माध्यमातून मी सांगू इच्छितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.